नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा नव्याने राबवण्यासाठी हा अंतिम टप्प्यामध्ये होता. आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आता आणखी 6 वर्षासाठी राबवण्यासाठी सुरू झालेला आहे. मित्रांनो, यासाठी जागतिक बँकेकडून आपल्याला 4000 कोटी रुपयाचं आर्थिक सहाय्य हे देण्यात आलेलं आहे. यासाठी आपल्याला आता 1 कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्यासाठीचा GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR आता आपण सविस्तर बघणार आहोत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी रुपये 1 कोटी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय हा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून आज दिनांक 5 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता याची प्रस्तावना आपण सविस्तर बघूयात. मित्रांनो, हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील 4210 गावे तसेच विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यातील खारपान पट्ट्यातील 932 गावे अशा एकूण 5142 गावांमध्ये 6 वर्षे कालावधीस जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने सुमारे 4000 कोटी अंदाजित खर्चाचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबविण्यात येत आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2022च्या शासन निर्णयानुसार नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सर्व गावांचा समावेश या प्रकल्पामध्ये करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, हे जे 5142 गावे आहे या गावांची PDF मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. त्यावरती जाऊन आपण या गावांची यादी बघू शकता. त्यामध्ये 5142 गावे कोणकोणती आहेत ते आपल्याला त्या PDFमध्ये मिळून जाईल. तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपण तो जो गावाची लिस्ट आहे ती बघू शकता व सोबतच हा GR description बॉक्समध्ये मी देत आहे. चला तर समोर बघूया. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार सन 2024-25 करिता प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांना रुपये 1 कोटी अक्षरी रुपये 1 कोटी फक्त निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी प्रकल्पाच्या राज्य हिश्श्याच्या एक वेतन या उपलेखा शीर्षाखाली वितरित करण्यात येत आहे असून सदर निधी प्रकल्पाच्या राज्य हिश्श्याच्या पुढील लेखा शीर्षाखाली सन 2024-25 मध्ये अर्थसंकल्पीय कलेच्या तरतुदीतून खर्ची टाकण्यात यावा. याप्रमाणे मित्रांनो, आपण बघू शकता या शासन निर्णयानुसार 1 कोटी निधी हा वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये आपण हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन बघू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा GR देण्यात आलेला आहे, आपण तेथेही जाऊन हा GR बघू शकता व गावाची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे, तीही आपण तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. मित्रांनो, याद्वारे आता जी प्रतीक्षा लागून राहिलेली होती आता ती पूर्ण झालेली आहे. या अंतर्गत आता जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने सुमारे 4000 कोटी अंदाजित खर्च हा संजीवनी प्रकल्पात राबवण्यात येत आहे व त्यासाठी आता 1 कोटी निधी हा वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद.